Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ क्रांती चौक इथं निषेध आंदोलन. छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक इथं आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी गुरुवारी सकाळी भारतीय जनता पक्षाकडून जम्मू काश्मीर पहलगाम इथं झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते व कार्यकर्ते शिरीष बोराळकर यांच्याशी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधला असता पहलगाम इथं हिंदू प्रवासी पर्यटकांची निर्घृण हत्या करण्यात आली व त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. ज्यांचा हा भ्याड हल्ल्यात मृत्यू झाला त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं जमलो आहोत. त्यांनी सांगितले की एक व्यक्ती एक एक व्यक्तींना विचारण्यात आलंय की तो कुठल्या धर्माचा आहे, हे पाहून त्यांना मारण्यात आलेला आहे. हा क्रूर हत्येच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे क्रांती चौक इथं निषेध आंदोलन करत या ठिकाणी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण या देखील उपस्थित होत्या. सह्याद्री न्यूज, किरण महेर, प्रतिनिधी, संभाजीनगर. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.